तब्बल 143 वेळा रक्तदान. तथास्तु उपक्रमातून शरद गांगल यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान. महाड, रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024. चंद्रहास नगरकर. आतापर्यंत तब्बल 143 वेळा रक्तदान आणि अविरतपणे समाजसेवेचे व्रत अंगीकारलेले महाड शहरातील ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्व शरद मुरलीधर गांगल यांची नुकतीच तथास्तु या उपक्रमांतर्गत एक विशेष मुलाखत घेऊन त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा यथोचित सन्मान करण्यात आला. अविनाश घोलप आणि मोहन उर्फ भैया वडके या महाडमधील सामाजिक भान असलेल्या दोन तरुणांनी एकत्र येऊन तथास्तु या संकल्पनेतून आपल्या परिसरातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान आसामींचा सन्मान करून त्यांची ओळख समाजापुढे आणण्याच्या हेतूनं या उपक्रमाची सुरुवात केली आणि त्याचा शुभारंभ शनिवारी 28 सप्टेंबर 2024 रोजी शरद गांगल यांच्या कार्याची समाजाला ओळख करून देत करण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हाडाचे कार्यकर्ते असणारे शरद गांगल यांनी आतापर्यंत तब्बल 143 वेळा रक्तदान केले आहे आणि त्याचप्रमाणे त्यांना समाजातील विविध प्रश्नांची जाण असून जागरूकता देखील आहे. गोसेवा, आदिवासी पाड्यावरील समाजसेवा तसेच विविध क्षेत्रात सामाजिक कार्य करणाऱ्या सेवाभावी संस्थांना फुल न फुलाची पाकळी स्वरूपात आर्थिक मदत अशा स्वरूपाचे उपक्रम शरद गांगल हे सातत्याने राबवत आले आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील त्यांनी समाजासाठी असामान्य काम करणाऱ्या तब्बल 15 संस्थांना प्रत्येकी 11,000 रुपयांची देणगी दिली. त्यांचे हे उदात्त कार्य येणाऱ्या भावी पिढीला प्रेरणादायी ठरावे या हेतूने तथास्तु उपक्रमांतर्गत जनकल्याण रक्तकेंद्र येथील सभागृहात अविनाश घोलप यांनी त्यांची एक छोटेखानी मुलाखत घेऊन त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख समाजापुढे मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती आणि समाजप्रेमी नागरिक देखील उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने Doctor Ramesh Naik, Doctor Prabhakar Jadhav, Doctor Shrikant Ranade, Doctor Seema Ranade, Shri Pimputkar, रक्तकेंद्रातर्फे शिवराज भागवत, धनंजय परांजपे यांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल. उपस्थित सर्वांनीच शरद गांगल यांच्या कार्याला सलाम करून अविनाश घोलप आणि मोहन वडके यांच्या तथास्तु या उपक्रमास देखील मनापासून शुभेच्छा दिल्या. सर्वांच्या उपस्थितीत वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
तथास्तु ही संकल्पना आमचे श्री भैया वडके आणि घोलप सर यांच्या माध्यमातून झाली आणि अतिशय उत्कृष्ट उपक्रम आहे हा. शरद भाऊंच्या मार्फत हा पहिला पहिला उपक्रम सुंदर झाला, कार्यक्रम छान झाला. शरद भाऊंनी जी समाजसेवा केलेली आहे ती वाखाणण्याजोगी आणि त्यांच्याकडनं एक सगळ्या समाजाने एक आदर्श घ्यावा की देणाऱ्यांनी, मी जसं मगाशीच म्हटलं की देणाऱ्यांनी देत जावं पण घेणाऱ्यांनी एकदा त्याचे हात घ्यावेत. ही नक्की ही जी एक लाट आहे किंवा ही एक आयडिया आहे, ही सगळ्या समाज माध्यमातून किंवा सगळ्या समाजाने उचलून धरावी. आणि आज जी सगळ्या NGOज आहेत, ऑर्गनायझेशन्स आहेत, जे समाजासाठी फुल ना फुलाची पाकळी काम करतायत, तर त्यांना आपल्यातर्फे जे काही मदत होत असेल ती जरूर करावी. शरद भाऊ आपल्यासाठी ह्याच्यासाठी एक उत्तम, अगदी उत्कृष्ट आदर्श व्यक्तिमत्व आहे. सो त्यांच्या कार्याला सलाम. आमच्या सर्वांतर्फे त्यांना शुभाशीर्वाद आणि एक दीर्घायुष्य लाभो आणि गॉड ब्लेस.
तथास्तूचे जे सर्वेसर्वा आहेत मोहन वडके आणि अविनाश घोलप यांनी खूपच स्तुत्य आणि सुंदर उपक्रम सुरू केला आहे. आणि पहिल्याच त्यांच्या पुष्पामध्ये शरदजी गांगल, जे की आपल्या सगळ्यांचे ओळखीचे आहेत, रक्तदाते पण आहेत, रक्तदान करता करता ते आमच्यासारख्या छोट्या मोठ्या संस्थांना आर्थिक मदतही करत आहे. आर्थिक मदत करताना ते लोकांसमोर आमचं काम आणतायत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आज कुठेतरी या सगळ्या जगतामध्ये काम करताना एक मानाचं स्थान तथास्तु ह्या संस्थेने किंवा ह्या लोकांनी इथं मिळवून दिलेलं आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये शरदजी गांगल तसेच मोहनदादा वडके आणि अविनाश दादा या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. की आपण म्हणतो ना अनसंग हिरोज, असं त्यांना अनसंग हिरोजना त्यांनी आज लोकांसमोर आणलं आणि त्यांचं कामही आणलं आणि त्यांना आर्थिक मदतही झाली की जेणेकरून हे काम अव्याहत पुढे सुरू राहत राहावं. खूप खूप शुभेच्छा त्यांना आणि धन्यवाद.
काय असतं की आपण नेहमी बघतो की अशी बरीच आपल्या अवतीभोवती लोकं असतात की ती त्यांचं रोजचं रुटीन सुरू असतानाच आणखीन समाजासाठी काहीतरी वेगळं करण्यासाठी धडपडत असतात. ते त्यांचं काम एका बाजूला सुरू करत, त्यांचा जो उदरनिर्वाह असतो त्याच्यासाठी ते त्यांचं काम सुरूच करत असतात. पण ज्या समाजानं आपल्याला ओळख दिली, ज्या समाजानं आपल्याला घडवलं, त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, ते समाज ऋण आपल्यावर आहे ही भावना ते मनात ठेवून त्या समाजासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांचं काम लोकांसमोर आणावं, इतर लोकांसमोर आणावं, त्या कामातून त्यांनी देखील प्रेरणा घ्यावी असा कुठेतरी एक विचार आमच्या मनात आला. कारण सगळीच काही लोक सगळ्या गोष्टी करू शकत नाहीत. मग अशा वेळेस केवळ जी काम करतायत त्यांना आपण शुभेच्छा तर देऊ शकतो, मनापासून त्यांना आपण तथास्तु म्हणूयात. आणि म्हणून या उपक्रमाचं नाव काय ठेवायचं तर तथास्तु असं नाव ठेवलं. अशी आमची ही संकल्पना होती आणि ती आज आम्ही या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथे आम्ही पहिल्यांदा मांडली. आज आमचं हे पहिलं पुष्प होतं आणि मग पहिल्यांदा आमच्यासमोर नाव आलं ते शरद गांगल यांचं, की ज्यांनी 143 वेळा रक्तदान केलेलं आहे. खरं रक्तदानासारखं काम आणि तेही सातत्याने गेली 29 वर्ष ते करतायत आणि 143 वेळा त्यांनी रक्तदान केलेलं आहे. मग हे काम लोकांपर्यंत आलं पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी जी काही इतर समाजासाठी जी कामं केलेली आहेत त्याची देखील लोकांना ओळख झाली पाहिजे, अशी एक भावना मनात आली. आणि म्हणून आज पहिल्या पहिल्या कार्यक्रमासाठी आम्ही त्यांना बोलवलं. आणि आज खरं तर सांगायला आम्हाला आनंद होतोय की या पहिल्या कार्यक्रमात इतकी समाजातली मोठी मोठी मंडळी आली, त्यांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. हा एक संवादात्मक कार्यक्रम होता आणि संवादात्मक कार्यक्रमासाठी ही मंडळी आली आणि त्यांनी आमचं देखील एक ज्याला आपण म्हणतो ना प्रोत्साहन देणं, तसं आम्हाला देखील एक प्रोत्साहन दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना देखील धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम आम्ही यापुढे सतत दर महिन्याला एक तरी समाजातल्या कुठल्या तरी व्यक्तीला इथे बोलवून आपण त्यांच्या कार्याची ओळख करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सामान्य माणसांनी काहीतरी असामान्य जे काम केलेले आहे त्या कामाची ओळख करून घेणारा एक संवादात्मक कार्यक्रम म्हणून आज आम्ही या कार्यक्रमाकडे बघतोय. याचं नावच आम्ही दिलेलं आहे समर्पण एक हृदय संवाद असं या कार्यक्रमाचं टायटल आहे.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.